नमस्कार मंडळी, मराठी मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्याचा भीषण अपघात झाला. मालिकेत नीलची भूमिका साकारणारा अभिनेता सुप्रीत कदम याचा अपघात झाला. या अपघातातून तो थोडक्यात बचावला. सुप्रीतच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. मरणाच्या दारातून परत आलेल्या सुप्रीतने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या अपघाताची माहिती दिली. त्याच्यासोबत नेमकं काय झालं, अपघात कसा घडला हे देखील सांगितलं. अभिनेता सुप्रीतचा 7 फेब्रुवारी रोजी वांद्रे येथे अपघात झाल्याची माहिती त्याने दिली. संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास हा अपघात झाल्याचं त्याने सांगितलं. त्याच्या डोक्यात असलेल्या हेल्मेटमुळे त्याचा जीव वाचला. सुप्रीतनं अपघातानंतरचा त्याचा फोटो शेअर केला. त्याच्या दोन्ही हातांना प्रचंड मार लागला असून हातातून रक्त आलेलं आहे. अपघात नेमका कसा झाला हे सुप्रीतनं पोस्टमध्ये सांगितले. त्याने लिहिलं, फोटो टाकण्यामागे कारण असं की वांद्रा क्वार्टर रोडवर 7 फेब्रुवारीला संध्याकाळी 7 वाजता माझा ॲक्सिडेंट झाला. रस्त्यावरच्या लाईट्स गेलेल्या आणि एक काळ्या रंगाचा कुत्रा रोड क्रॉस करता करता माझ्या बाईकखाली आला. सांगायचा मुद्दा असा की ॲक्सिडेंट मोठा झाला, पण मी थोडक्यात बचावलो माझ्या हेल्मेटमुळे. आपण किती गाडी सेफ चालवत असलो तरी समोरच्या कुठल्याही गोष्टीमुळे असे प्रसंग कधीही येऊ शकतात. हेल्मेटमुळे आपला जीव वाचू शकतो. कृपया करून हेल्मेट कंपल्सरी करा. धन्यवाद. सुप्रीतच्या अपघाताची माहिती समोर येताच त्याच्या चाहत्यांनी आणि सहकलाकारांनी काळजी व्यक्त केली. अनेकांनी त्याला लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केली. सावळ्याची जणू सावली मालिकेत सावली म्हणजे अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने सुप्रीतच्या पोस्टवर कमेंट करत इतकं लागले तरी तो 14 तास शूटिंग करतोय, हॅट्स ऑफ असं म्हटलं आहे. तर सुप्रीतच्या अनेक चाहत्यांनी लवकर बरा हो, काळजी घे असं म्हणत त्याला धीर दिलाय.